जनतेच्या मनातला मुख्यमंत्री मात्र तेजस्वी यादव. बिहार विधानसभेच्या निवडणुकीचा निकालावर रोहित पवार यांची प्रतिक्रिया. बिहार विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होण्यास सुरुवात झालेली आहे. बिहारमधील दोनशे त्रेचाळीस विधानसभा जागांसाठी आज मतमोजणी होते आहे. विधानसभा निवडणुकीचं मतदान हे दोन टप्प्यात आणि सहा आणि अकरा नोव्हेंबरला पार पडले. दोनशे त्रेचाळीस जागांपैकी एकशे बावीस जागांवर बहुमत आवश्यक आहे. बिहारमध्ये दोन्ही टप्प्यात विक्रमी मतदान झाल्याचं पाहायला मिळतंय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या एक्झिट पोल्सनुसार एन डी ए युतीला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता आहे. एन डी एची बहुमताकडे वाटचाल सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात होताच संपूर्ण देशाचे लक्ष या राजकीय लढतीकडे वळले आहे. सुरुवातीच्या ट्रेंड्सनुसार भाजपा सगळ्यात मोठा पक्ष ठरताना दिसतो आहे. त्या खालोखाल जनता दल युनायटेड म्हणजेच जे डी यू दुसऱ्या क्रमांकावर आहे. आणि यातच आता बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालावर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. रोहित पवार यांनी यावर प्रतिक्रिया दिली. रोहित पवार यांनी म्हटले की हरियाणा महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत इंडिया आघाडीकडे जनतेचा कौल होता. हे चित्र पोस्टल मतदानात देखील स्पष्ट होत होतं. ई व्ही एम वोटिंग दरम्यान पहिला एक तास हा कल पोस्टलप्रमाणेच राहिला, परंतु पुढच्या एक ते दीड तासात सर्व चित्र पालटले. भाजप आश्चर्यकारकरित्या पुढे गेली आणि धक्कादायक निकाल समोर आलाय. आज सेम टू सेम याच पद्धतीचं चित्र बिहार चुनाव दरम्यान निकाल येताना दिसतो आहे. येणाऱ्या निकालाने मतदान मोजणीत घोळ होतो यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. सरकारचं बुजगावणं झालेल्या यंत्रणा, निवडणूक आयोग यामुळे एकंदरीतच लोकशाही आणि पर्यायाने आरक्षण आणि संविधान धोक्यात आलं हे नक्की. Bureau report, S B N Marathi, Mumbai.